कालची जी आपली महाभारतीची वेबसाईट आहे त्याच्यामध्ये सुद्धा ज्या दोन एक्झाम्स आहेत, जनरल ॲग्रिकल्चरची, ॲग्रिकल्चर सायन्सची, ते अजूनही इंग्रजीमध्ये आहेत असंच आलेलं आहे. त्याच्यामुळे मी हा प्रश्न विचारला. तर, तर त्याच्याबद्दल आपण लवकरात लवकर हे कसं काय?
माननीय सभापती महोदय, मुळातच आपल्याकडे आपण या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये घेतो, पण कोर्टाने एक असा आपल्याला निर्णय दिला होता की त्यातल्या काही परीक्षा अशा आहेत, जसं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगशी संबंधित जी परीक्षा आहे ती अद्यापही आपण मराठीत घेत नाही, ती आपण इंग्रजीतच घेतो. त्यानंतर कोर्टासमोर हा सगळा विषय गेल्यानंतर एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा विषय आला की याची पुस्तकं काही उपलब्ध नाही आहेत, म्हणून ते कोर्टाच्याही निदर्शनास आणून देण्यात आलं आणि कोर्टाने ते मान्य केलं. तथापि आता राज्य सरकारने असा निर्णय केलेला आहे की जरी याची पुस्तकं उपलब्ध नसली तरीही न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आता आपल्याला अभियांत्रिकी देखील मराठीमध्ये घेण्याची मुभा मिळालेली आहे आणि म्हणून या संदर्भातली आता जे टेक्निकल कोर्सेस ज्याची एमपीएससी परीक्षा मराठीत घेत नाही कारण त्याची पुस्तकं उपलब्ध नाही, त्याची पुस्तकं तयार करण्यात येतील, एक कालबद्ध कार्यक्रम त्याचा आखण्यात येईल एमपीएससीशी बोलून आणि त्याही परीक्षा या मराठीमध्ये घेण्यात येतील.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.